काय झाडी काय डोंगर काय हॉटेल हा डायलॉग फेमस करणारे shahajibapoo patil पुन्हा चर्चेत आले. वर्धापन दिनाच्या मेळाव्यानंतर राज्यामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगलेला असताना आता शिवसेनेचे माजी आमदार shahajibapoo patil यांनी एक मोठा गौप्यस्फोट केलाय. शिवसेनेच्या बंडावेळी संजय राऊतांनाही शिंदेंसोबत guwahati ला यायचं होतं असा दावा शहाजीबापूंनी केलाय. पण आमदारांनी राऊतांना विरोध केल्यामुळे त्यांची पोटदुखी असल्याचं शहाजीबापूंनी म्हटलंय. राऊत हे सुसंस्कृत महाराष्ट्र बिघडवणारे जनक आहेत अशी टीकाही त्यांनी केली आहे.
ज्या दिवशी शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून राऊताचा जळफळाट सुरू झाला आहे, कारण त्यालासुद्धा आमच्याबरोबर guwahati ला यायचं होतं. माझ्यासमोर 30-35 आमदारांनी अजिबात त्याला घ्यायचं नाही म्हणून साहेबाव प्रेशर टाकलं. त्या राऊतानं नुसती maharashtra राजकारणात गेल्या 2.5 वर्षात इतकी घसरण आणि शाब्दिक एवढ्या घाणेरड्या पद्धतीनं लढाया लावून टाकलेला आहे की एवढा सुसंस्कृत महाराष्ट्र बिघडवणारा जनक कोण, ते sanjay raut आहे.